नमस्कार. आता डिमॅट अकाउंट उघडा आणि डिमॅट अकाउंटमधल्या पैशावर तुम्हाला व्याज सुद्धा मिळणार. सोबतच या ठिकाणी तुम्हाला मोफत डिमॅट अकाउंट मिळणार, मोफत बँकेचं अकाउंट मिळणार आणि त्या बँकेच्या अकाउंटवर जी अमाऊंट असेल ती प्लस तुमच्या जी डिमॅट अकाउंटमध्ये जी अमाऊंट असेल ती, या दोन्ही अमाऊंटवर तुम्हाला व्याज मिळणार 6% व्याजदर. आतापर्यंत कुठलंच असं डिमॅट अकाउंट नाहीये जे तुम्हाला इंटरेस्ट देतंय, म्हणजे तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही जसं बँकेत पैसे ठेवता आणि वार्षिक 5%, 6% काय किंवा जे काही टक्के असेल त्याने जसं तुम्हाला व्याज मिळतं तसंच व्याज तुम्हाला हे डिमॅट अकाउंट काढल्यावर मिळणार आहे. त्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण व्यवस्थितपणे बघणार आहोत. मराठी शेअर मार्केट माझ्या चॅनलचं नाव आहे, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर प्रथमच व्हिजिटर असाल तर यावर तुम्हाला खूप सारे महत्त्वाचे, चांगले आणि तुमच्या कामाचे व्हिडिओ मिळेल. सोबतच free demat account, trading account, पहिल्या 30 दिवसाकरता कुठलाही ब्रोकरेज नाही, 5 ई बुक फ्री मिळेल, ऑप्शन चेन अनालिसिस हा कोर्स पण तुम्हाला फ्री मिळणार आहे. काही जे महत्त्वाचे पुस्तक आहे शेअर मार्केटचे त्याची लिस्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्हाला डिमॅट अकाउंट ओपन करायचं असलं कुठल्याही QR code स्कॅनरनी, जे की तुम्हाला प्ले स्टोअरवर मिळेल, त्यांनी हा कोड स्कॅन करा, आपले डॉक्युमेंट अपलोड करा आणि ट्रेडिंग सुरू करा. माझ्या लिंकवरनं अकाउंट उघडल्यास तुम्हाला या सगळ्या सुविधा मिळणार आहे. शेवटच्या या 3 सुविधा तुमच्या ईमेलवर येणार आहेत. आता हे जे अकाउंट मी सांगितलं होतं, आपण प्रत्येक वेळेस जेव्हा आपलं डिमॅट अकाउंट असतं, ट्रेडिंगचं अकाउंट असतं, तेव्हा आपण काय करतो, बँकेच्या अकाउंटमधून डिमॅट अकाउंटवर आपण पैसे ट्रान्सफर करतो, बरोबर ना? मग डिमॅट अकाउंटवरनं पैसे ट्रान्सफर करत असेल तिकडे तर आपल्याला काहीतरी चार्जेस लागतात नेट बँकिंगचे, UPIचे सध्या चार्जेस नाहीये, परंतु ही प्रोसेस ॲडिशनल प्रोसेस होते, बरोबर. त्यानंतर आता हे जे अकाउंट आहे ना, 3 in 1 account, जे की मी तुम्हाला सांगतोय, त्याच्यात तुम्हाला बँक अकाउंट ते डिमॅट अकाउंट पैसे ट्रान्सफर करण्याची गरज पडणार नाही. तुमचे सर्व पैसे एकाच अकाउंटमध्येच राहतील. सोबतच ते तुम्हाला मग आता तुमच्या मनात प्रश्न आला असेल, जर सगळे पैसे एकाच अकाउंटमध्ये राहणार आहे तर डीमॅटसाठी मी किती वापरायचे किंवा कसे वापरायचे, तर यासाठी तुम्हाला अलोकेशन फंड ही संकल्पना आहे. अलोकेशन फंड म्हणजे काय, की त्या ठिकाणी तुम्ही पैसे, एवढे पैसे मी वापरणार, त्या ठिकाणी अमाऊंट ऑलरेडी टाकून ठेवायची, जेणेकरून तेवढेच पैसे तुम्ही प्रत्येक वेळेस त्या डीमॅटसाठी किंवा ट्रेडिंगसाठी वापरू शकता. आता तुमच्या मनात प्रश्न असेल, ते पैसे मी अलोकेट केले, समजा माझ्या अकाउंटवर काही पैसे आहे 1 लाख रुपये, त्याच्यातले मी 30,000 अलोकेट केले, 30,000 अलोकेट केले तर त्या 30,000वर सुद्धा तुम्हाला व्याजदर मिळणार आहे.
आणि तुम्हाला त्या 70,000वर सुद्धा व्याजदर मिळणार आहे. सोबतच फ्री ट्रेनिंग आणि ट्रेडिंगचे व्हिडिओ माझ्याकडनं मिळणार आहे. 5 ई बुक मोफत तुम्हाला मिळणार आहे. लिंक जी आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे. हे अकाउंट आहे अपस्टॉक्सचं 3 in 1 account, ज्यात तुम्हाला मिळणार आहे saving account plus bank account plus demat account आणि 6% व्याजदर. याचे फायदे पुढील प्रमाणे आहे आणि फायदे अतिशय भारी फायदे आहे. झिरो बॅलन्स आहे तुमचं हे बँक अकाउंट, तुम्हाला कुठल्याही प्रकारचा रुपया मोजायचा नाही हे अकाउंट ओपन करण्यासाठी. पर्सनलाइज अकाउंट नंबर आहे. पर्सनलाइज अकाउंट नंबर म्हणजे कसं की बर्थडे आहे, ॲनिव्हर्सरी आहे, मोबाईल नंबर आहे, तुमच्या कारचा नंबर आहे, तर हे 4 अंकी शेवटचे किंवा एक सिलेक्टेड नंबर तुम्ही तुमच्या बँक अकाउंटला घेऊ शकता. एवढेच फायदे नाही तर याच्यासोबत तुम्हाला झिरो अकाउंट ओपनिंग फीस आहे, म्हणजे डीमॅट प्लस बँकचं, आणि तुम्हाला एक टिटॅनियम डेबिट कार्ड सुद्धा मिळणार आहे, जे की तुम्ही शॉपिंगसाठी, रेस्टॉरंटसाठी आणि पे करण्यासाठी वापरू शकता. डेबिट कार्ड पण तुम्हाला यांच्याकडनं मिळणार आहे. तिसरी गोष्ट आहे स्मार्ट ट्रान्सफर. स्मार्ट ट्रान्सफर जसं की मी आधी सांगितलेलं, आणि याचा फायदा काय तर तुमचे स्टॉक्स असेल, ETFs असेल, बॉन्ड्स असेल, म्युच्युअल फंड किंवा कॅश, या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्याच अकाउंटमध्ये मिळतील. तुम्हाला म्युच्युअल फंडमध्ये किती हे बघण्यासाठी दुसऱ्याकडे जाण्याची गरज नाहीये. UPSTOX ही तुम्हाला सुविधा देत आहे म्युच्युअल फंड, बॉन्ड आणि ETF मध्ये इन्व्हेस्ट करण्यासाठीची. सगळ्या या गोष्टी तुम्हाला एकाच ठिकाणी मिळणार आहे. आता याच्यात जे पैसे तुम्ही टाकणार आहे त्यासाठी एक स्पेशल ट्रिक आहे. ती ट्रिक काय आहे, समजा तुमच्याकडे 10,000 रुपये आहे, ओके, तर 10,000 रुपये तुमच्या त्या बँक अकाउंटमध्ये टाकले, सेव्हिंग अकाउंटमध्ये टाकलेले आहे तुम्ही. त्या सेव्हिंग अकाउंटमधून टाकून 5,000 रुपये तुम्हाला काय करायचे, अलोकेट करायचे आहे. अलोकेट कशासाठी, ट्रेडिंगसाठी. म्हणजे 5,000 सेव्हिंग अकाउंटमध्ये आले आणि 5,000 डीमॅट किंवा ट्रेडिंग अकाउंटमध्ये आले. तर हे वेगवेगळे आले का? नाही, हे राहणार तुमच्या बँकेच्याच अकाउंटमध्ये. परंतु तुमच्या डीमॅटवाल्याला काय माहिती झालं किंवा तुमच्या ब्रोकरला काय माहिती झालं की बाबा रे याच्या डीमॅटमधून आपल्याला फक्त 5,000 रुपयेच वापरता येणार आहे. म्हणजे 5,000 रुपये तुमचे ट्रेडिंगसाठी वापरले जातील आणि 5,000 रुपये तुमच्या बँक अकाउंटमध्ये राहतील, जे तुम्ही तुमचे पेट्रोल, पाणी, भाजीपाला किंवा इतर खर्च आहे त्यासाठी वापरू शकता. त्यानंतर हे दोन्हीपैकी ट्रान्सफर करण्याची गरज नाहीये, फक्त अलोकेट करण्याची गरज आहे. त्याचंच नाव आहे स्मार्ट ट्रान्सफर. आणि या दोन्हीतली दोन्ही फंड जरी नाही वापरले तरी या दोन्ही गोष्टीवर तुम्हाला 6% व्याजदर मिळणार आहे, बँकेतल्या पैशावर सुद्धा आणि तुमच्या डीमॅटमधल्या पैशावर सुद्धा.
3 in 1 account जर तुम्ही upstoxचं ओपन करत असाल तर माझ्याकडनं ट्रेडिंग व्हिडिओ, ट्रेनिंग व्हिडिओ, इंट्राडेमध्ये कशी ट्रेडिंग करायची, डिलिव्हरी शेअर्सचा डेटा मी तुम्हाला देणार आहे ई बुकच्या माध्यमातून. सोबतच डिलिव्हरी शेअर निवडताना कुठल्या गोष्टी बघायला पाहिजे, घ्यायला पाहिजे, हे पण व्हिडिओ मी तुम्हाला पाठवणार आहे आणि सोबत 5 ई बुकसुद्धा पाठवणार आहे. आता हे जर अकाउंट तुम्हाला ओपन करायचं असेल तर याच्यासाठी सिंपल प्रोसेस आहे आणि ती प्रोसेस अशी आहे की तुमचा व्हॅलिड मोबाईल नंबर, म्हणजे जो नंबर चालू आहे आणि तुमचा आधारला लिंक आहे तो एंटर करायचा आहे. त्यानंतर ईमेल ID टाकायचा आहे आणि OTP सह तो व्हेरीफाय करायचा आहे. त्यानंतर पर्सनल डिटेल भरायची आहे, साईन आणि तुमचं पॅन कार्ड अपलोड करायचं आहे. त्यानंतर आधार नंबर टाकून एक OTP येईल तुमच्या मोबाईल नंबरवर, जो आधारशी लिंक आहे तो व्हेरीफाय करायचा आहे. तुमची प्रोसेस इथेच कंप्लीट होते आणि हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला POA म्हणून फॉर्म येतो आणि तुमच्या फॉर्मवर जर तुमच्या ईमेलवर POA आला तर तो तुम्हाला प्रिंट आउट काढून त्यावर साईन करायचे आहे आणि तो upstoxच्या मुंबईच्या ऑफिसला पाठवायचा आहे. जर POA तुम्ही नाही पाठवत आहात तर तुम्हाला टी-पिन जनरेट करावं लागेल जास्तीत जास्त. त्यावेळेस डिलिव्हरीमध्ये डिलिव्हरी शेअर सेल करताना तुम्हाला टी-पिन जनरेट करावा लागणार आहे जर तुम्हाला POA पाठवायचा नसेल तर. अशा प्रकारे त्याची पूर्ण प्रोसेस. आता हे 3 in 1 upstoxचं अकाउंट आहे, याची मी तुम्हाला सर्व डिटेल दिलेली आहे. तुम्ही 3 in 1 upstoxचं अकाउंट उघडल्यानंतर मला तुमचा क्लायंट ID या क्रमांकावर पाठवून द्या. मी पुढची प्रोसेस काय आहे किंवा मग तुम्हाला ते जे व्हिडिओ आहे, फ्री व्हिडिओ आहे, फ्री बुक्स आहे, इंट्राडेचे म्हणा किंवा डिलिव्हरीचे म्हणा, कसे मिळतील याची माहिती मी तुम्हाला पाठवणार आहे. त्यासाठी हा मोबाईल क्रमांक आहे, याच्यावर तुम्ही व्हॉट्सअप करायचा आहे, हा कॉलिंग क्रमांक नाही आहे. अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.